मनोज जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षणासाठी एल्गार पुकारला होता. आंदोलन काल सोडताना त्यांनी Satara गॅजेटचा त्यामध्ये उल्लेख केला आणि त्यासाठी सरकारला एक महिन्याचा कालावधीसुद्धा दिला. नेमकं हे Satara गॅजेट काय आहे, त्यामुळे मराठा समाजाला त्याचा काय फायदा होणार आहे, या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत अभ्यासक Dr. Neeraj Salunkhe सर आहेत. त्यांच्याकडून या संदर्भातली इत्यंभूत माहिती आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. सर, खरं तर Satara गॅजेट नेमकं काय आहे आणि त्याचा मराठा समाजाला फायदा होऊ शकतो का? कारण मनोज जरांगे पाटील म्हणतायत की हे मराठा समाजासाठी लागू करा.
Satara गॅझेट हे ब्रिटिश कालखंडाचे एक वैशिष्ट्य होतं. त्यांची एक राज्यपद्धती प्रशासनाची, विशेषतः जे त्यांचे ICS officers बाहेरनं यायचे त्यांना त्या त्या जिल्ह्याची पटकन माहिती मिळावी यासाठी ब्रिटिशांनी अतिशय कष्टपूर्वक त्या स्थानिक परिस्थितीची, तिथला इतिहास, जातवार, व्यवसाय, आर्थिक याचं एक डॉक्युमेंट ते तयार करत आणि ते गॅझेटच्या रूपानं प्रसिद्ध होत असे. आणि म्हणून याला ऐतिहासिक महत्त्व आहे. शिवाय ही माहिती अतिशय विश्वसनीय अशी आपण अनेक वेळा मानू शकतो, काही अपवाद जर आपण सोडले तर. यामुळं Satara गॅझेट हा त्यातला एक 19वा खंड आहे. जर 1881ची सेन्सस जी झाली, जनगणना झाली, त्यावर आधारित असा सगळा त्यांनी सांख्यिकी अहवाल हा घेऊन साधारणतः 85ला हे गॅझेट हे उपलब्ध आहे. ते आज आपल्याला सगळ्यांना उपलब्ध आहे. ब्रिटिशांच्या काळामध्ये जातवार जनगणना होत असत. 21 आणि 31 पर्यंत त्या जातवार जनगणना होत होत्या. नंतर जातवार जनगणना ही बंद पडली. परंतु त्यामुळं या गॅझेट्स आणि या जनगणना, कारण त्या जनगणनेचंच रिफ्लेक्शन हे प्रतिबिंब हे या गॅझेटमध्ये पडत असतं आणि त्यामुळं जातीविषयी कुठल्याही महत्त्वाची माहिती ही आपल्याला त्यामध्ये मिळत असते.
पण मराठा आणि कुणबी या संदर्भातले काही नोंदी त्या गॅजेटमध्ये सापडतात का? तुम्ही आता उल्लेख केला की जातवार जनगणना तिथं झाली.
विशेषतः जिल्ह्याची लोकसंख्या सुरुवातीलाच मी सांगून ठेवतो की एक 10 लाखाच्या आसपास त्यामध्ये नोंदवली गेलेली आहे. मग प्रत्येक जातीचं अतिशय छोटी, अतिशय ॲक्युरेटली अशी त्यामध्ये माहिती आहे. उदाहरणार्थ पश्चिम महाराष्ट्रात कोमटी ही जात अत्यल्प आहे, एक 100-150, ती त्यामध्ये नोंदवलेली आहे. ब्राह्मणांची जवळजवळ लोकसंख्या 48,000 इतकी नोंदवलेली आहे. त्यांच्या उपजाती सुद्धा नोंदवलेल्या आहेत. आता हे मी मुद्दाम सांगतोय की उपजाती सुद्धा का नोंदवलेल्या आहेत, वेगळ्या पद्धतीनं त्यांची सगळं टायटल्स हे तयार करून दिलेले आहेत. कुणबी आणि मराठा याला त्यांनी सलग लिहिलेलं आहे गॅझेटमध्ये. कुणबीसाठी जवळजवळ 10-15 पानं दिलीत आणि त्यानंतर मराठ्यांच्या विषयी त्यामध्ये आपल्याला माहिती मिळते. ही लोकसंख्या जवळजवळ 5,80,000च्या आसपास आहे. म्हणजे जवळजवळ टक्केवारीत जायचं झालं तर 60%च्या आसपास ही लोकसंख्या कुणबी म्हणून आहे. आणि त्यात असं सांगितलेलं आहे त्यांनी की कुणबीमध्येच आम्ही मराठा देखील काय केलेला आहे, समावेश केलेला आहे. ब्रिटिशांनी, बाहेरच्या लोकांनी, तटस्थ असणाऱ्यांनी इथल्या सामाजिक बाबतीमध्ये केलेली ही जातीविषयीचं हे एक ऑब्झर्वेशन, निरीक्षण हे अतिशय महत्त्वपूर्ण आहे, ऐतिहासिक आहे आणि त्याची कारणमीमांसा आपण नंतर करू, पण हे नोंदवून घेतलं पाहिजे की कुणबी आणि मराठा यांचा समावेश त्यांनी एकत्रितरित्या केलेला आहे. दुसरा भाग, त्यांनी कुणब्यांचे सर्व काही विधी, 16 संस्कार हे सगळे अतिशय सविस्तरपणे दिलेत, मराठ्यांचे देखील दिलेले आहेत आणि एक कॉमेंट केलेली आहे की फार काही दोघांच्यामध्ये फरक नाही आहेत, काही फरक तेही त्यांनी नोंदवलेले आहेत. परंतु मला एक म्हणून स्वतःहूनच एक तुम्हाला एक मुद्दा सुरुवातीला स्पष्ट करायचा आहे की हा संबंध आरक्षणाशी आहे. आरक्षण कसं असतं, सामाजिक असतं का आर्थिक असतं? तर आपल्या सर्वांना याची कल्पना आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर किंवा त्याही आधी शाहू महाराजांनी याची जी सुरुवात केली, हे जे आरक्षण आलं त्याचा पायाच सामाजिक आहे, तो आर्थिक नाही. आत्ताच EWS आपण ते अपवाद आता तो नंतर बाजूला ठेवू, पण मूलतः आरक्षण हे सामाजिक आहे हे आपल्याला सगळ्यांना मान्य आहे. आणि म्हणून त्यातलं जे निरीक्षण आहे की कुणबी आणि मराठ्यामधला फरक काय आहे, तर तो सामाजिक फरक नसून आर्थिक फरक आहे. व्यवसायाचा आणि उत्पन्नाची जी साधनं आहेत आणि त्याचा दर्जा आणि एकूण आर्थिक दर्जावरचा हा फरक आहे. इतकी स्पष्ट टिप्पणी ही Satara गॅझेटमध्ये केलेली आहे. तेव्हा सामाजिकदृष्ट्या जेव्हा ऐक्य आहेत तेव्हा दुसरा अजून एक मुद्दा येतो की एक जात म्हणजे काय असतं, तिची काही वैशिष्ट्य आहेत. त्याच्यातलं एक सगळ्यात मोठं वैशिष्ट्य असं आहे की रक्तसंबंध. आणि कुणबी आणि मराठ्यांच्या मधले रक्तसंबंधांची सुद्धा आपल्याला विविध पुरावे मिळतात, ते यामध्ये देखील मिळतात. त्यांची आडनावं सारखी आहेत. आज मराठ्यांची म्हटली गेलेली आडनावांचीच यादी तिथं तुम्हाला शिर्के, गायकवाड, चव्हाण ही आडनावं कुणब्यांमध्ये आहेत आणि त्याची त्यांनी चर्चा केली की अशी आडनावं समान असण्याची काय कारणं असावीत. तेव्हा मूळ मुद्दा मला हा सांगायचा आहे की जर जातवार आरक्षण आपण घेत आहोत तर मराठा आणि कुणबी हे वेगळे नसून सामाजिकदृष्ट्या त्यांचा दर्जा हा समान आहे. थोडाफार फरकाची ती चर्चा आपण नंतर करू, हे आपण यामध्ये नोंदवलं पाहिजे. हा फरक आर्थिक आहे हे त्या गॅझेटचं मत आहे, का मी माझं मत सांगत नाही. जवळजवळ 140 किंवा 150 वर्ष आता होऊन जातील, इतक्या वर्षांपूर्वी जेव्हा ह्या राखीव जागांसाठीच्या मागण्यांचा तेव्हा काही संबंध नव्हता, त्यामुळे ही ऐतिहासिक नोंद एका तटस्थ पद्धतीनं झालेली आहे. तिला आपण गांभीर्यानं घेऊन सध्याचा प्रश्न जो आहे तो सोडवण्यासाठी हैदराबाद गॅझेट आलं आणि Satara गॅझेट हे दोन मुद्दे नेहमीच जरांगे पाटलांनी गेल्या वर्षी पहिल्यांदा वाशीमधून परत आल्यापासून सांगितले गेलेले आहेत. काल त्यातला हैदराबाद गॅझेटचा मुद्दा हा पूर्ण होऊन एक GR निघालेला आहे आणि साताऱ्याचा अपेक्षित आहे.
पण मराठा कुणबी एकच आहे अशा पद्धतीचा उल्लेख ह्या Satara गॅजेटमध्ये आढळतो का कुठं काय?
आहे, अगदी स्पष्टपणानं सांगितलेलं की यांच्यामध्ये फारसा काही फरक नाही आहे आणि त्यांची लोकसंख्या, आम्ही मराठ्यांची लोकसंख्या कुणब्यांमध्येच दाखवलेली आहे. ही जी 5,80,000 मी म्हणतोय ती कुणबी म्हणून नोंदवली आणि तिथं सांगितलेली की यामध्येच मराठ्यांना सुद्धा आम्ही काय केलेलं आहे, वेगळी काही काउंटिंग केलेलं नाही. तेव्हा हे एकच गृहीत धरण्याचं त्यांची कारणमीमांसा काय आहे ती देखील खाली पदोपदी त्यांनी सांगितलेली आहे, वारंवार सांगितलेली आहे.
पण मराठा समाज प्रतिष्ठित समजला जातो, तो युद्धाला प्राधान्य देतो, कुणबी शेतीला प्राधान्य देत होता, असे काही साधर्म्य किंवा असे काही उल्लेख त्यामध्ये आढळतात?
हा, तेच आहेत ना की म्हणजे मी तेच आत्ता सांगितलं की सामाजिक फरकांविषयी एक छोटंसं भाष्य आहे, फरकांविषयी आहे, नाही असं नाही, परंतु खरा फरक आहे तो व्यवसायाचा आणि आर्थिक आहे. म्हणजे शेतीत तर जो उत्पन्न करत आहे शेतीमधून तो कुणबी, आणि जो अन्य व्यवसाय करत आहे, अधिकारपद भोगत आहे किंवा लष्करी सेवेमध्ये गुंतलेला आहे तो मराठा, अशा पद्धतीची त्यांनी चर्चा केलेली आहे.
सविस्तर जर सांगायचं झालं तर त्यामध्ये काय नेमकं त्या मांडले गेलेलं आहे?
त्यामध्ये तुम्हाला एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मिळते ती म्हणजे त्यावेळी कुणबी लोकसंख्या एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये Satara जिल्ह्यात होती. तेव्हाचा Satara जिल्हा म्हणजे आत्ताचा सांगली जिल्ह्यातील एक डफळापूर आटपाडी हा भाग जर सोडला तर शिराळा पेठ म्हणजेच इस्लामपूर आणि तासगाव या सहचा सगळा तो Satara जिल्हा, एक फलटण त्यातला तेवढे संस्थानी जी भाग आहे तिथले ते बाजूला केले तर एवढा हा Satara जिल्हा आहे. त्याची लोकसंख्या 10 लाख आहे आसपास आणि त्यातले जवळजवळ 60% 6 लाखाच्या आसपास लोकसंख्या कुणबी आहे हे यामध्ये नोंदवलेलं आहे. आज या भागामधून कुणबी प्रमाणपत्र फार कमी आहेत, फार अपवादानं ती मिळणं सुद्धा या भागामध्ये अवघड आहे. विशेषतः डोंगराळ भागात थोडंफार मिळू शकतात, खाली तुम्ही कृष्णाकाठाकडे आल्यावर कुणबी प्रमाणपत्र अपवादानं मिळतात. तर मग हे 50% 60% लोकसंख्या ह्या भागातली कुणबी ती गेली कुठं याचा प्रश्न सगळ्यांना उत्तर द्यायला पाहिजे, समाजशास्त्रज्ञांना दिला पाहिजे, इतिहासकारांनी दिला पाहिजे, शासनानं दिलं पाहिजे. तर त्याचं उत्तर आहे की हे कुणबी नेमके कुठं गेले. ह्या साधारणतः क्षत्रियत्वाची शाहू महाराजांच्या काळामध्ये जी राजकीय चळवळ आणि क्षत्रियत्वाची चळवळ जी झाली त्याच्यामध्ये जेव्हा इलेक्शन पॉलिटिक्स सुरू झालं तेव्हा शाहू महाराजांनी मराठा आयडेंटिटी पुढं आणली. ती अतिशय व्यापक संकल्पना होती. त्यामध्ये अगदी त्यांनी धनगर समाजाला देखील वैवाहिक बंधनाने बांधून घेऊन आपल्यातलं करण्याचा प्रयत्न केला. कुर्मी समाजाशी सुद्धा त्यांनी बिहारमधल्या आपलेपणा दाखवलेला आहे. म्हणजे शाहू महाराजांच्या डोक्यामध्ये एक मोठं लार्जर आयडेंटिटी क्रिएट करायची होती, त्यांना निर्माण करायची होती. त्या प्रोसेसचा भाग म्हणून साधारणतः 21-22 नंतर कुणबी अशी वेगळी आयडेंटिटी न करता साऱ्यांनीच मराठा
म्हणजे कुणबी हेच पुढे जाऊन मराठा झाले.
हां, त्यांचे नोंदी ह्या 21 पासूनच्या जनगणनेमध्ये तशी बातम्या आहेत त्या काळच्या वर्तमानपत्रांमधून की तुम्ही मराठा नोंदवा. याचा परिणाम असा झाला की एक कन्सॉलिडेटेड 6 लाख कुणबी जे दिसतात आपल्याला ते आता एकदम मराठामध्ये तुम्हाला काय झालेले दिसतील, परिवर्तित झालेले दिसतील. दुसरा मुद्दा असा आहे की त्यामुळे झालं काय, शाहू महाराजांनी जरी मराठा आयडेंटिटी क्रिएट केलेली असली तरी शाहू महाराजांनी मराठ्यांना राखीव जागा दिलेल्या होत्या. ते आद्य म्हणजे आरक्षणाचे ते पहिले हे आहेत, त्यांनीच तर आरक्षण द्यायला सुरुवात केली, पण मराठ्यांना त्यांनी आरक्षण दिलेलं होतं. आणि त्यामुळं कुणब्यांचं मराठायझेशन, मराठाकरण झाल्यामुळं शाहू महाराजांच्या काळात काही प्रश्न आला नाही. प्रश्न कधी आला? स्वातंत्र्यानंतर मराठा या राखीव जागेमधून बाजूला पडला. मराठ्यांचा आयडेंटिटी क्रायसिस आहे, ते वैश्य आहेत का शूद्र आहेत का क्षत्रिय आहेत याच्यामुळे, कारण शेती करणारा तो वैदिक वैश्यामध्ये त्याला वैश्य म्हटलेलं आहे. धार्मिक पातळीवर अनेकदा मराठ्यांना शूद्र म्हटलेलं आहे, रेड्डींना किंवा या सगळ्यांना दक्षिणेतल्या बऱ्याच शेतकरी समूहांना शूद्र म्हटलेलं आहे. परंतु शाहू महाराजांची एकीकडे क्षत्रियत्वाची चळवळ त्या काळामध्ये पुढं आली, पुन्हा ते रिअसर्ट करण्याचा प्रयत्न झाला. या सगळ्याचा परिपाक म्हणून काय झालं की स्वातंत्र्यानंतर मराठ्यांनी आपल्याला राखीव जागा हव्यात याकडे थोडंसं दुर्लक्ष केलं, हे वास्तव आहे. त्यानंतर पुढच्या कालेलकर आयोग असो किंवा मंडल आयोग असो, या ऐतिहासिक संधी मराठा समाजानं गमावल्या. पण आता जी परिस्थिती निर्माण झालेली आहे समकाळातली, त्यावेळी जेव्हा त्यांना याची गरज भासू लागलेली आहे, एकतर जमिनी आर्थिक परिस्थितीमध्ये झालेली घसरण, एकूणच राष्ट्रीय संपत्तीमधला त्यांचा असणारा स्वतःचा वाटा घटत चाललेला आहे, यामुळे त्यांनी ही मागणी जोरकसपणे केलेली आहे. त्यामुळे त्यांना असं सरसकटपणानं आम्हाला मराठ्यांना राखीव जागा मिळाव्यात ही मागणी न्याय आहे. परंतु सध्याचे इतके निकाल झालेले आहेत, इतकं ते एक कॉम्प्लेक्स झालेलं आहे की त्यातला एक जरांगेंनी किंवा या सगळ्यांनीच असा मार्ग काढलेला आहे की जिथं जिथं कुणबी प्रमाणपत्र आहे आमचं आणि नंतर पुढच्या पिढीमध्ये मराठा केलेला आहे, त्यांना कुणबी प्रमाणपत्र आज पुन्हा मागणी केली तर सहजपणानं प्राप्त झालं पाहिजे. ते होण्याच्या दृष्टीनं Satara गॅझेट किंवा हैदराबाद गॅझेट ही आपल्याला उपयोगी पडणार आहे.
पण तुम्ही आता सर म्हटलं ज्या पद्धतीनं की आता कुणबी प्रमाणपत्र Satara जिल्ह्यात एक सुद्धा आढळून येत नाही, हां, कमी प्रमाणात आढळून येतात.
एक नाही, कमी येतात फार.
पण जर आत्ताच्या हैदराबाद गॅजेटचा जर नियम लावला सगळे सोयऱ्यांच्या बाबतीत की रिलेटिव्ह असतील तर ते दिलं जावं, Sataraमध्ये त्या पद्धतीचं काही होऊ शकतं का पुढे जाऊन?
खूप काही होऊ शकतं. थोडंसं मागं पडलेलं आहे, कारण हे सगळी डॉक्युमेंट मोडीमध्ये आहेत, हे कागदपत्र मोडीत आहेत. विशेषतः इथं मराठवाड्यात एक चांगली गोष्ट झाली, ते मी सांगून टाकतो. तिथं भूमी अभिलेखमध्ये नमुना 34-35ची रजिस्टर निजामानी मेंटेन केली आणि त्यामध्ये प्रत्येक गावातली जात ही नोंदवली गेली. तशा प्रकारे पश्चिम महाराष्ट्रामध्ये नोंदी झालेल्या नाहीत. पण आपल्याकडं शिक्षण थोडं लवकर सुरू झालेलं असल्यामुळं 1921च्या आधीचे जे शाळेचे दाखले आहेत ते आपल्याला उपलब्ध आहेत. जन्ममृत्यू रजिस्टर्स अतिशय चांगल्या पद्धतीनं गावोगावी सगळी उपलब्ध आहेत, त्यामध्ये तुम्हाला जातीचा उल्लेख आहे. किंवा गाव नमुना जे जिथं फेरफार सगळे नोंदवलेले असतात जमिनीच्या व्यवहाराचे, ती जी तहसीलची कागदपत्र आहेत त्यामध्ये तुम्हाला आम्हाला हे जातीचे उल्लेख हे मिळू शकतात. आता शिंदे समितीमुळं ते इथंपर्यंत पोहोचले की नॅशनल आर्काईव्हमध्ये, राष्ट्रीय अभिलेखागारामध्ये सेन्ससचे रिपोर्ट्स ते कुठं आहेत त्याचाही शोध हा घेतला जातो. 21च्या आधीच्या जातवार सेन्सस आहे त्याची जर रेकॉर्ड्स आपल्याला मिळाली, खरं तर ती जाऊ देत, पश्चिम महाराष्ट्र Satara जिल्ह्याची अशी अवस्था आहे की शाळांची रजिस्टर जरी तुम्ही पाहिली तर ती लिप्यंतर झालेली नाही, ती मोडीमध्ये आहेत, ती आजच्या बाळबोध लिपीमध्ये लिप्यंतर करून घेतली गेली. ते व्हॉल्युमिनस काम आहे पण ते केलं पाहिजे. त्यातून प्रत्येक गावामध्ये 5, 50, 100 कुणबी प्रमाणपत्र मिळू शकतात. कधी वंशावळ जुळवली त्यासाठी गाव नमुना कामाला येतो. शेतीचा जो सातबाराचा सगळा इतिहास आहे तो जर पाहिला आणि मूळ तुमचा जो कुणबी नोंदीचा पूर्वज त्या गावात मिळालेला आहे यांची लिंक सांगड घालून वंशावळ समितीच्या साह्यानं तुम्हाला गावात 5-10 जणांना जरी प्रमाणपत्र मिळाली तर आत्ता जो हैदराबाद गॅझेटमध्ये जे शेवटचा पॅरेग्राफ आहे तो काय आहे की ते अशा पद्धतीनं कुणबी प्रमाणपत्र असणारे इतरांना ॲफिडेव्हिट करून कुणबी प्रमाणपत्र देऊ शकतात. अदरवाईज ह्या सगळ्यांना आपल्या वंशावळी हुडकणं, आपलं रेकॉर्ड हुडकणं हे प्रत्येक माणसाला स्वतंत्रपणे करावं लागत होतं. कालच्या आंदोलनाचं यश हे आहे की यामध्ये आता गावामध्ये एक जरी कुणबी प्रमाणपत्र उपलब्ध असेल आणि त्यानं जर सांगितलं हा माझा नातेवाईक ऑब्लिक हा माझ्या कुळातला आहे आणि तो कुणबी आहे, असं जर ॲफिडेव्हिट झालं तर त्यांचा मार्ग कुणबी प्रमाणपत्राचा खुला होतोय.
पण पॉलिटिकली यावरती एक आरोप होतोय की Satara गॅजेटमधून मराठ्यांच्या हाती काहीच लागणार नाही. एक अभ्यासक म्हणून तुमचं मत काय?
नाही, Satara गॅझेट एकतर याची नैतिक पार्श्वभूमी तयार करतं की वेगवेगळ्या पद्धतीनं बोललं जातं की बॅकडोर एंट्री आहे काही किंवा मराठ्यांच्या हक्काचंच नाही आहे. हे सगळ्या आरोपांना Satara गॅझेट धुडकावून लावतं, कारण ते सांगतं की 1881 साली ही सगळी जनता कुणबी म्हणून ओळखली जात होती आणि जर कुणब्यांना आज राखीव जागा आहेत तर त्यांचे जे वंशज आहेत त्यांना आज कुणबीमधून जर घ्यावं वाटलं आरक्षण तर ते मिळालं पाहिजे. ही नैतिक अशी पार्श्वभूमी यामध्ये तयार होते, ती Satara गॅझेटमधून होते. दुसरी गोष्ट अशी आहे की Satara गॅझेटमध्ये अजून एक गोष्ट आहे की ह्याच्यामध्ये ग्राम पातळीवरच आता कमिटी आहे, ती पूर्वी होती, चौकशी करून प्रमाणपत्र दिलं जात असतं. तर Satara गॅझेटमध्ये कुणब्यांचे सामाजिक व्यवहार आणि सगळे 16 जन्मापासून मृत्यूपर्यंतचे सगळ्या चालीरीती, त्याला 16 संस्कार आपण म्हणतो, घुगऱ्या करणं किंवा मृत पावल्यानंतर दुसऱ्या दिवशी तो दिवा लावतात, ह्या अशा सगळ्या प्रथा अतिशय बारकाव्यानं नोंदवलेल्या आहेत. यातून एक चेकलिस्ट तयार करता येईल. अभ्यासक म्हणून मला जे दिसतं की यातून एक हा व्यक्ती कुणबी आहे का नाही आज, आणि त्याच्या घरामध्ये ह्या प्रथा पाळल्या जातात का नाहीत, हे सणवार साजरे होतात का नाहीत, त्याचा पाया तुम्हाला या Satara गॅझेटमध्ये मिळेल. आणि ती क्वेश्चनरी तुम्ही एखाद्या व्यक्ती कुणबी आहे का नाही हे ठरवण्यासाठी तुझ्या घरात हे हे होतं का नाही, किंवा तुम्ही शेजाऱ्याला विचारू शकता की याच्या घरात हे हे होतं का नाही.
म्हणजे आता अभ्यास समितीनं याकडे लक्ष द्यायला पाहिजे.
नाही, हे माझ्या लक्षात आलेला मुद्दा आहे की याच्यावर त्यांनी लक्ष दिलं पाहिजे. आणि जी समिती गाव पातळीवरची असेल त्या गाव पातळीवरच्या समितीला हे मुद्दे काढून दिले पाहिजेत. आत्ताही आहेत ते अगदी त्रोटक आहेत. आत्ताची जर तुम्ही तो एन्क्वायरी फॉर्म पाहिला तर तो त्रोटक आहे, त्याला अतिशय सॉलिड करता येईल अजून. आणि याच्यामध्ये जी भीती अनेकांना वाटते की बोगस कुणबी प्रमाणपत्र घेतलं जाऊ शकतं, तर ती भीती राहणार नाही ना. एक गरजू आणि खराखुरा कुणबी जो ज्याचे पूर्वज कुणबी होते त्याला आपलं कुणबी जात प्रमाणपत्र सिद्ध करणं हे यामुळं सोपं जाईल आणि इतरांचाही आक्षेप त्यामुळं राहायचं कारण नाही. इतरांचा आक्षेप काय आहे की बोगस पद्धतीनं जर तुम्ही कुणबी बनत असाल तर ते आक्रमण आहे असं त्यांना वाटणार. पण एखाद्याचे पूर्वज कुणबी होते, मधल्या एक दोन पिढ्या त्यांनी मराठा म्हणून लावलं आणि आज पुन्हा ते कुणबी म्हणून जर प्रमाणपत्र घेऊ इच्छित असतात आणि त्यांना मिळत असेल या सगळ्यांच्या साह्यानं, तर कोणी आक्षेप घेण्याचं काही कारण नाही.
सर, अजून एक प्रश्न या निमित्तानं उपस्थित राहतो की पश्चिम महाराष्ट्रातला हा बहुधा मराठा समाज आहे, तो मराठा म्हणूनच आपणाला आरक्षण पाहिजे ह्या पातळीवरती इच्छित आहे. दुसरीकडं कुणबी हेच मराठा आहेत हे पुढं सिद्ध होताना पाहायला मिळते. शाहू महाराजांसुद्धा क्षत्रिय प्रकरणात मराठ्यांना कुणबींना हे पुरस्कृतच केलं, त्यामुळे ती मराठी झाले असं तुम्ही म्हणताय. यामध्ये काय अडचण निर्माण होऊ शकते किंवा काय यातला तोडगा निघू शकतोय?
नाही, असं आहे की शेतीला प्रतिष्ठा नाही आपल्याकडं, प्रतिष्ठा आहे ती युद्धाला आहे. त्यामुळं काय होतंय की सातत्यानं त्यामुळं मराठा या टर्मला एक समज आहे की त्याला जास्त प्रतिष्ठा आहे. कुणबीसाठी प्रतिष्ठा आहे का नाही याविषयी मी बरंच संशोधन केलं की काल परवापर्यंत कुणबी म्हणून घेणारे राजे कोण याचं उत्तर कोणाकडं नव्हतं. ते मी माझ्या लिखाणामधनं पुढं आणलेलं आहे. एकतर राष्ट्रकूटांसारखे महान सम्राट अमोघ वर्ष नावाचा इथं राष्ट्रकूट सम्राट होऊन गेला, 75 वर्ष त्यानं राज्य केलेलं आहे. त्यांची 100-100 200-200 वर्ष मानांक राष्ट्रकूट चौथ्या म्हणजे आज 1600 वर्षापूर्वीपासून किंवा सातवाहनांच्या काळामध्ये हे ते महारट्ट म्हणून ओळखले जात होते. हे सगळे स्वतःला अभिमानानं कुटुंबीन म्हणून घेतात, अभिमानानं म्हणून घेतात की आम्ही कुणबी आहोत.
तर एकदा का इतिहासातून प्रतिष्ठा प्राप्त झाली तर मग कोणत्याही जातीची एक धडपड असते सामाजिक प्रतिष्ठा मिळवण्याची, पण त्याचवेळी त्यांना आरक्षण यावं असतं, तो विरोधाभास इथं असतो. तर ते संतुलन साधण्याचं काम आमच्यासारख्या इतिहासकारांनी करण्याचा प्रयत्न केला आहे. आता ज्यांना कुणबी प्रमाणपत्र हवंय, ज्यांच्या हातात कुणबी प्रमाणपत्र पडेल ते उद्या अभिमानानं सांगतील की आम्ही सुद्धा राष्ट्रकुटांप्रमाणेच कुणबी आहोत. शेवटी हा प्रतिष्ठा मांडणीचा आणि प्रोजेक्शनचा खेळ असतो. ऑल हिस्ट्री is contemporary म्हणतात, त्यामुळं हे बदलता येऊ शकतं. तेव्हा आरक्षण गरजेचं आहे का प्रतिष्ठा गरजेची आहे याचा निर्णय हा जरांगे पाटलांनी वैयक्तिक सोडलेला आहे. त्याच पद्धतीने मीही म्हणेल की ज्यानं त्यानं ठरवायचं की आपल्याला काय हवं आहे. आणि माझ्यासारखा इतिहासकार तुम्हाला प्रतिष्ठाही देतोय आणि तुम्हाला मी हे पण देतोय, आरक्षणाचा मार्गही सांगतोय.
सर, शेवटचा प्रश्न, या निमित्तानं एक प्रश्न उभा राहतोय की संस्थानं खालसा झाली आणि त्यानंतरची आता पुन्हा एकदा ह्या गॅजेट लागू करण्याची मागणी रास्त वाटते, कुठल्या आधारावरती आपण ही मागणी करतोय?
संस्थानं खालसा झालेली आहेत, परंतु संस्थानांची कागदपत्र वापरायची नाहीत असं थोडंच आहे. ती ऐतिहासिक कागदपत्र आहेत, त्यामुळं सत्य झळाळून समोर येते की जे तुम्ही गेले 50-60 वर्ष नाकारत आलेला आहात ते सत्य तुम्ही स्वीकारायचं असेल तर आधार लागतात आणि ते आधार तुम्हाला या गॅझेटच्या माध्यमातूनच मिळत असतात. ती संस्थानाची आहेत हा मुद्दा नाही आहे. उलट Satara गॅझेट हे संस्थानाचं आहे हे डोक्यातनं काढा. ते Satara गॅझेट हे बॉम्बे प्रेसिडेन्सीचं आहे आणि ते कधीच आहे, संस्थान खालसा झाल्यानंतरचं आहे. संस्थान खालसा कधी झालं? डलहौसीनं केलं 1848ला. शेवटचं प्रतापसिंह महाराजांचं 53-54ला ते त्यांनी खालसा करून टाकलं. खालसा केल्यानंतर हे बॉम्बे प्रेसिडेन्सीच्या अंतर्गत असणारं गॅझेट आहे. Satara जिल्ह्याचं ते गॅझेट आहे, ते Satara संस्थांचं नाही. हा तुम्ही फरक ध्यानात घ्या.
नक्कीच Sataraचे हे गॅजेट आहे ते अत्यंत महत्त्वपूर्ण आणि आधारभूत आहे, ते मराठा आरक्षणासाठी ठरणार आहे. त्यामध्ये ज्या नोंदी आहेत त्या मराठा आरक्षण देण्यासाठी ज्या आहेत त्या अत्यंत उपयुक्त अशा ठरणार आहेत. अभ्यासकांनी त्याची एक प्रश्नावली तयार करून व्यापक स्वरूपात ती मांडली, समोर आणली तर आत्ताचा मराठा समाज ज्या पद्धतीनं आता सगळे धार्मिक विधी करतोय त्याचा उलगडा या सगळ्या प्रश्नावलीमध्ये होणार आहे आणि त्यामुळे मराठा आरक्षणासाठी अत्यंत उपयुक्त असं हे Satara गॅजेट ठरणार असल्याचं मत अभ्यासक व्यक्त करताना पाहायला मिळतात. अर्थात सरकार याकडे आता कशा बाबी घेतंय हे पाहणं महत्त्वाचं आहे आणि संशोधनातून यातून काय पुढे येते आणि सरकार खरोखर Satara गॅजेटच्या आधारावरती मराठा समाजाला आरक्षण किंवा कुणबीमध्ये त्यांचा समावेश करतं का हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असणार आहे. Video journalist Sandeep Patil, Dnyaneshwar Salunke, news 18 Lokmat, Kolhapur.